नमस्कार मित्रांनो, आज सिंदेवाही एरियातील ऐतिहासिक आदिवासींच्या वास्तूला भेट देणार आहोत. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आदिवासींचा ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा या ठिकाणी जंगलामध्ये लाडबोरी या गावाजवळपास, गडबोरी गावाजवळपास हा किल्ला आहे. या किल्ल्याचं नाव आहे गडबोरीचा किल्ला नाव आहे.
चला, पद्धतशीर असते असते.
हा कोणता गाव आहे?
गडबोरी.
आपण पोचलो आहोत कोलबास वाघ यांचा किल्ला. या ठिकाणी गडबोरीचा किल्ला म्हणून ओळखला जाते याला. हा आहे गडबोरी किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार. जिल्हास्तरीय युवा शिबिर लाडबोरी यांच्या निमित्त विद्यमाने या ठिकाणी आयोजन केलं आहे. गडबोरी किल्ल्याचं ऐतिहासिक वास्तूचं या ठिकाणी लिहिलं आहे गोंड जमातीने आपला किल्ला म्हणून, पण हा आदिवासी माना जमातीचा किल्ला असल्याचे काही पुरावे असतील अंदर, ते बघूया. हे दिसणारे विद्यार्थी आदिवासी माना जमातीचे विद्यार्थी आहेत. जमिनीपासून हा कमीत कमी 300 फुटाच्या वरचा भाग आहे. किल्ल्यावर पोचताना खूप मोठा हा दगड दिसतोय. हा लोह्याचा दगड असल्यासारखा आहे. लोह खनिज आधुनिक काळात हा बनवलेला सिमेंटच्या पायऱ्या आहेत तिथे वर चढण्यासाठी. या गडाचा दरवाजा हा लोह असल्यासारखा ठिकाणाहून दगडातून कोरण्यात आलेला आहे. बघा किती लोक. किल्ल्याचा मुख्य दरवाजा मुरमी हा किल्ल्याचा परिसर आहे. गडबोरी किल्ल्याची ऐतिहासिक वास्तू म्हणजे या ठिकाणी अजूनही 2024पर्यंत विहीर कायम आहे किल्ल्याच्या वरच्या भागामध्ये. ही जुन्या काळातील विहीर बनवली आहे, प्राचीन काळातली. आणि ह्या ज्या पायऱ्या ह्या लोह दगडाच्याच बनवलेल्या आहेत. चौकोन आकाराची विहीर आहे ही. या किल्ल्याचा हा परिसर कमीत कमी 3-4 एकरामध्ये दिसून येत आहे. ही सुद्धा मूर्ती आहे या ठिकाणी. आपण हा किल्ला बघितला, पण या किल्ल्याची तटबंदी आपल्याला दिसलेली नाही आहे. ही काही कालावधीनंतर अस्ताव्यस्त झालेली आहे, तुटलेली आहे. 2024पर्यंत काही अवशेष उरलेले आहे फक्त या किल्ल्याची. आदिवासींच्या परिसरातील हा ऐतिहासिक वास्तू आहे.
आज या किल्ल्याची ऐतिहासिक वास्तूची संरक्षण करणे काळाची गरज आहे. संविधानातील मूलभूत कर्तव्यात ऐतिहासिक वास्तूचे जतन करा असं लिहिलेलं आहे आणि हे प्रत्येकाची जिम्मेदारी आहे. कोलबा वाघ यांची ही समाधी आहे. माना आदिवासी जमातीतील हा ऐतिहासिक स्थळ आहे. या ठिकाणी कोलबा नावाचा व्यक्ती होता माना जमातीचा, यांनी त्या ठिकाणी राज्य केल्याचं एक ठिकाण ऐतिहासिक वास्तू आहे.
या किल्ल्याची किल्लेदार होती ती.
आणि या आधुनिक काळामध्ये इतर जमातींनी या ठिकाणी वर्चस्व तयार केल्याचं हा बॅनर दिसतो आहे आणि हा बॅनर हा ऐतिहासिक नाही आहे, त्यामुळे याचा खरा पुरावा काय आहे हे समजू शकत नाही बॅनरवरून.
लाव ना फोन चाबीवाले म्हणा.
नाही नाही, चाबी कोणाला नको लावू.
किल्ल्यावर का तुम्ही?
हॅलो हॅलो,
अमोल भाऊ.
तुम्ही खाल्ल्यानंतर एका जागीच प्लेट जमा ठेवायच्या, बिलकुल पुरा इकडे इकडं.
गडबोरी किल्ल्यावर युवा शिबिर यांनी भेट दिली आहे आज 27 एप्रिल 2024. या ऐतिहासिक स्थळाची माहिती घेण्यासाठी उपस्थित असलेले माना जमातीचे कार्यकर्ते.
माहिती तर मला पुरेपूर्ण या किल्ल्याविषयी माहिती नाही आहे, परंतु जे आपले छापील पुस्तक आहेत त्या पुस्तकातून काही फोटो काढून आणला मी, त्याच्या माध्यमातून तुम्हापर्यंत माहिती पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे. तर युवा संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हास्तरीय युवा नेतृत्व प्रशिक्षण शिबिर लाडबोरी या ठिकाणी आपण 5 दिवसाचा मुक्कामी शिबिर आपण घेतलेलो आहोत. त्यानिमित्तानं आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या किल्ल्याविषयी माहिती व्हावं यासाठी आपण गडबोरी या ठिकाणी आलेलो आहोत. हो, हे माहिती आहे, हे जांभुडे सर, जांभुडे गुरुजी आहेत, त्यांच्या लेखणीतून लिहिलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या ईशान्य भागात 40 मैल अंतरावर सिंदेवाही तालुक्यातील नवरगावजवळ वनराईत वेढलेला गडबोरी किल्ला आहे. वैरागड राजाचा विस्ताराचा एक भाग म्हणून माना राजाने येथे किल्ला बांधला. या किल्ल्यात आता भुयारात उतरण्यासाठी गडाच्या पायऱ्या आहेत. पायऱ्याने भुयार मार्ग टेकडीच्या आतील राजवाड्यात जाण्यासाठी उपयोग केला जात आहे. म्हणजे जो आपला जो जो भुयाराचा मार्ग आहे त्या मार्ग म्हणजे आपल्या जर कोणीही राजाने जर आक्रमण केला तर आपला बचावासाठी ते त्या भुयार मार्गाचा उपयोग करत होते.
तलावाजवळ एक खंद आहे म्हणते. या खंदकातूनही भुयारी मार्ग किल्ला जातो. किल्ल्याच्या पायथ्याशी कोरीव 26 खांब असलेले गणपतीचे देवालय आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी कोरीव 26 खांब असलेले गणपतीचे देवालय आहे. वैरागडचा राजा याने आपला भाऊ कोलबा वाघ याला मोकाशी पदवी बहाल करून कारभार चालवण्यास दिले. माना राजाचे राज्य जेव्हा हळूहळू कमजोर होऊ लागले तेव्हा गोंड राजांनी आपली राज्यसत्ता स्थापन केली. गोंड राजा रामशहा याने आपल्या राज्याच्या विस्ताराकरिता गडबोरी भागात अस्थिरता निर्माण करण्याचे षडयंत्र रचले. म्हणजे या कारणामुळे कोलबा वाघाने चांदा, पहिले चंद्रपूरचं नाव चांदा होता त्यांच्या काळामध्ये, आताचा चंद्रपूर येथील गोंड राजाने रामशहा विरुद्ध युद्ध पुकारले. रामशहाचे रिसालदार सोमाजी उर्फ धुमने यांनी गडबोरी चढाई केली. त्याला काही यश येईना. तेव्हा राजपुरोहित ब्राह्मणाने फितुरी करून कोलबा वाघास पकडून दिले. जो राजहिरो जो ब्राह्मण होता त्याला ते षडयंत्र करून जो आपला कोलबा वाघ आहे त्याला पकडून दिले. कोलबा वाघाला पकडल्यानंतर जसं कोलबा वाघाला त्यांनी पूर्ण आपला जो किल्ला आहे त्याला घेरण्यात आला आणि त्याला पकडले. त्याला चांदा म्हणजे चंद्रपूर दरबारात हजर करण्यात आले व त्या शिक्षा देऊन ठार करण्यात आले. त्याला चंद्रपूरला नेण्यात आला. त्यांनी त्या चंद्रपूरला नेल्यानंतर त्याला शिक्षा देण्यात आली आणि तिथे त्याला ठार मारण्यात आलं. या प्रवेशात कोणी बंड पुकारू नये म्हणून त्यांनी समाधी गडबोरी किल्ल्यावर बांधली. म्हणजे याविरुद्ध कोणी त्याच्या विरुद्ध पुन्हा असं कोणी बंड पुकारू नये बा, याच्यासाठी त्यांनी तिथे चंद्रपूरला त्यांची हत्या करून तिथे गडबोरी या ठिकाणी त्यांची समाधी बांधण्यात आली. आज त्याला कोलासूरची समाधी म्हटल्या जाते. ही माना जमातीचा राजा कोलबा वाघाची समाधी आहे. या समाधीजवळ एक मोठी लोखंडी नगराचे पालथे ठेवले आहे. म्हणजे लोखंडी नगराचे पालथे ठेवले आहे हा समाधीजवळ.
याबद्दल अशी खंत आहे, खाईत आहे म्हणजे की जो कोणी यास उघडून पाहिल, जो समाधीमध्ये जो लोखंडी जो खंत ठेवला आहे त्या ठिकाणी असं खाईत आहे म्हणजे की काय त्याचं, जो कोणी यास उघडून पाहिल त्याचा मृत्यू होईल, जो कोणी त्यास उघडून पाहिल त्याचा मृत्यू होईल, अशा प्रकारची अशी खाईत अंधश्रद्धा गोंड राजाने पसरवली होती. या कामगिरीबद्दल रामशहाने धुमे याला बक्षीस म्हणून गडबोरी ते नागभीड मधील 216 गावांची सदन ठेवून देशपांडे ही पदवी बहाल केली. एवढी माहिती ही तांबोळी सरांच्या या पुस्तकामध्ये लिहिलेली होती, तेवढी मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला.
गडबोरी किल्ल्याच्या बाजूलाच एक तलावसुद्धा आहे आणि तलावाच्या बाजूला घनदाट जंगलामध्ये वेगवेगळ्या टेकड्या आहे या ठिकाणी आणि या परिसरात हा किल्ला निर्मिती करण्यात आला होता राज्याच्या सुरक्षेसाठी. सर, तुम्ही आतला.